हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे अष्टमीचा उपवास. तर आमच्या दोघींचा उपवास आहे, पण आमच्याकडे जी कडाकणीची माळ असते ते आज केली जाते. तर संध्याकाळी कडाकणी करायचे आहेत आणि धपाटी पण केली जातात, पण धपाट्याची माळ घातली जात नाही, फक्त नैवेद्य दाखवला जातो. आणि कडाकण्याची आणि जे वेणीफणी आपण केली असते त्याची माळ घातली जाते, जे देवीचे दागिने असतात ते. तर ते संध्याकाळी करायचे आहेत, पण धपाटे आता संध्याकाळीच करायचं होतं. मी सकाळी आता मटकीची भाजी केलेली, भात केलेला आणि परत ठरलं की सकाळीच धपाटे कराव्यात. मग सकाळी करून घेतली. मग म्हटलं राहिलेली कडाकणी वगैरे आहे ते मग फक्त संध्याकाळी करायला येईल. आणि त्यासाठी इथं ठेचा करून घ्यायचा होता. तर ही मटकीची भाजी तयार झालेली होती, शेंगदाणे भात लावायचा होता. आणि आमच्या दोघींचा पण आज उपवास आहे म्हणून रात्रीच मी ना हे भगर आणि थोडासा शाबू त्यामध्ये हे भिजत ठेवलेलं होतं. तर ह्याचे डोसे पण करायचे आहेत. तर आजचा दिवस पूर्ण करण्यात आणि खाण्यातच गेलेला होता बऱ्यापैकी. तर इथं अगोदर भात लावून दिला. आता अष्टमीचा उपवास आज करायचा आणि घटसुद्धा आमच्याकडचे म्हणजे बऱ्याच ठिकाणचे उद्याच उठणार आहेत 12 नंतर. नेहमी कसं आपण 12च्या अगोदर घट हलवतो, पण उद्या 12 नंतर घट उठवायचे आहेत. तर अगोदर जे थालीपीठासाठी किंवा धपाट्यासाठी बारीक करायचं होतं त्यासाठीच थोडंसं अगोदर बारीक करून घेतलं आणि नंतर ठेचा आपण त्यात शेंगदाणे थोडंसं घालून बारीक करतो म्हणून ते थोडंसं नंतर बारीक केलं. तर यावर्षी एक माळ जास्त असल्यामुळं थोडासा गोंधळ आहे की काही जणांचे घट उद्या उठणार आहे तर काही जणांचे घट परवा उठणार आहेत. तर आपल्या परंपरेनुसार ते उठवले जातात. तर कडाकण्याची माळ काही जण सप्तमीला घालतात, काही जण अष्टमीला, काही जण नवमीला सुद्धा घालून घट उठवले जातात. आता प्रत्येकाच्या भागानुसार पद्धत वेगवेगळी राहते. तर इथं आता थालीपीठाचं मळायच्या अगोदर म्हटलं ह्याचं डोशाचं बारीक करून ठेवावं, म्हणजे ते सगळा स्वयंपाक होईपर्यंत भिजलं जाईल. तर यामध्ये दही पण घालू शकता तुम्ही वाटताना, पण मी फक्त जे भगर आणि साबुदाणा भिजत ठेवलेला होता त्यातलंच थोडंसं पाणी टाकून मिरची फक्त यामध्ये टाकलेली आहे. काही जण जिरं कोथिंबीर खातात तर ते तुम्ही टाकू शकता खात असाल तर. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे मिक्स करून ठेवून दिलं. तोपर्यंत थालीपीठासाठी मग इथं आज काय आळूची वडी हे असं काही नव्हतं, फक्त ठेचा दही लावलेलंच होतं रात्री. तर कोथिंबीर कट करून घेतली. आणि यामध्ये आता जी भाजणी होती ना, मी चकलीचीच भाजणी केलेली होती आपण गौराईचा फराळ करताना, तर ती भाजणी माझी थोडीशी शिल्लक होती. पण त्या भाजणीमध्ये गव्हाचं, ज्वारीचं किंवा हरभऱ्याची डाळ नव्हती, मी फुटाण्याची डाळ टाकलेली होती. त्यामुळे यामध्ये मी थोडंसं गव्हाचं, थोडंसं ज्वारीचं, थोडंसं आपलं नेहमीचं चणाच्या डाळीचं पीठ असतं ते टाकलं, ते तिन्ही पीठं. आणि नंतर ही जी भाजणी होती ती अर्धी टाकली आणि ही सगळी पीठं अर्धी असं मिक्स करून हे पीठ आता यामध्ये ठेचा टाकलेला आहे, पण आता जिऱ्याची पावडर, थालीपीठाची भाजणी होती त्यामध्ये मी जिरं, धनं आणि थोडंसं दालचिनी, लवंग टाकलेलीच होती, काळी मिरी. पण आता थालीपीठ धपाटी करायची झाली तर त्याला जिरं बारीक केलेलं घालतोच आपण, तर ती जिऱ्याची पावडर संपलेली होती, त्यामुळे जिरं अगोदर गरम करून घेतलं, मिक्सरचं भांडं कोरडं करून घेतलं आणि गरम करून घेतलं ना हे छान बारीक होतं. तुम्ही विकतची पावडर आणता त्यापेक्षा पण ही अगदी घरगुती केलेलं कसं एकतर स्वच्छतेची काळजी असते, व्यवस्थित फ्रेश असते, कोणतीही यामध्ये मिसळ भेसळ अशी हे नसते, त्यामुळे शक्य होईल तेवढं अशा पावडर मी घरीच करते. नंतर ते राहिलेली मसाल्याच्या डब्यात पण भरून ठेवली. यामध्ये जिरा पावडर, तीळ टाकायचे राहिले होते आणि मीठ अजून मला वाटत होतं कमी पडेल म्हणून आज काय चाकून बघता पण येत नव्हतं उपवास असल्यामुळं अंदाजानेच ते. तर हे असं छान थालीपीठं थापून घेतली. आता आमच्या दोघींचा तर उपवास आहे, तर ह्या चौघांसाठी, पोरांचं, ह्यांचं आणि नानांसाठीचं हे चौघंजणच खाणार होते. मटकीची भाजी भातासोबत, भात आणि मटकीची भाजी तर होतीच, त्यासोबत मग हे थालीपीठं आणि ठेचा होता केल्यानंतर त्यात थोडंसं त्या मिरच्या आणि लसूण ठेवलेलं होतं भाजलेलं, त्यामध्ये शेंगदाणे टाकून ते थोडंसं बारीक केलं आणि मस्त अशी कॉटनच्या कपड्यावरती ही धपाटे आहेत ते थापून घेतली. आता तुमच्याकडे याला धपाटे म्हणतात का थालीपीठ म्हणतात, कमेंट करून नक्की सांगा. तर ते व्यवस्थित भाजावं म्हणून ह्याला असं होल करून घ्यायचं आणि ते कापड परत पिळून घ्यायचं किंवा थोडंसं पाणी लावून घेतलं ना, आणि थोडंसं आता हे थालीपीठ भाजताना तेल लावून भाजून घ्यायचे, मस्त असे थालीपीठ होतात. आणि आपण भाजणी वापरली असेल त्यामध्ये सगळ्या डाळी असतात, जसं की मूग डाळ असेल, तूर ह्याची उडीद डाळ असते, बऱ्यापैकी सगळं भाजून मिक्स केलेलं असतं, त्यामुळं भाजणीची थालीपीठं तेवढी हेल्दी पण असतात. तर हे करत करतच सगळ्यांना जेवायला पण दिलं आणि नैवेद्यासाठीची होती ती अगोदरच बाजूला काढून ठेवली होती.
आंघोळ केली का? हा करा आंघोळ दोघं पण जावा. या जेवायला धपाटे खायला गरम.
तर आमच्याकडे उद्या ना आज अष्टमीचा उपवास आणि उद्या नवमी किंवा खंडे महानवमी आहे उद्या. तर घट उठवायच्या अगोदर जोगवा पण मागितला जातो 5 घरं, आणि मग त्या जे जोगवा मागायला येतात ना त्यांना कडाकणी आणि धपाटी वाढली जातात आणि सुरुवातीला ते खाऊनच उपवास सोडतात आणि मग आपली पुरणपोळी वगैरे जे बनवले ते खाल्लं जातं. जो जोगवा मागून आणतो ना त्यालाच मान असतो. नंतर इथं आमच्यासाठी दोघींसाठी मी रताळ, सासूबाई काय रताळ खात नाहीत, मी एकटीच खाते, तर तव्यावरतीच ते वाफवून घेतलेली बिना पाण्याची. आणि शेंगदाणं, ओलं खोबरं, आता ओलं खोबरं थोडंसंच होतं म्हणून त्यामध्ये दही आणि शेंगदाणे टाकून थोडंसं मीठ चवीपुरतं आणि हिरवी मिरची एवढं टाकून चटणी बनवली आणि वरून तुपाची फोडणी दिली, त्यामध्ये फक्त एक हिरवी मिरची टाकून मुलांनी पण नंतर खाल्लं, दोघांनी पण. ओमनं नाही खाल्लं, जान्हवीनं खाल्लं, तिला आवडतं डोसं.
तर तिनं खाल्लं आणि एक राहिला होता तो पण करून ठेवला. म्हटलं नंतर हे सगळी भांडी कशी अगोदर एकदा एवढी घासून झालती, परतची एवढी अजून भांडी निघलेली होती. आता किचन कटा जामच सगळा राडा झालेला होता, तर हे सगळं आता धुवून घ्यायचं होतं. तर आज 11:30-12 वाजल्या होत्या माझं सगळं स्वयंपाकाचं, म्हणजे अगोदर ह्यांची थालीपीठं वगैरे हे करून ह्यांना दिलं आणि नंतर आमच्या दोघींचे डोसं वगैरे केलं. तर दिवस आजचा अर्धा दिवस तर करण्यात आणि खाण्यातच गेलेला होता. वेगळं वेगळं करायचं म्हटलं तर, सगळ्यांचं वेगळं करायचं म्हटलं तर मग भरपूर वेळ जातो. कुठलं तरी एक केलं की मग पटकन होतं. आता कडाकणी आज म्हटलेलं स्वयंपाक झाल्यावर करायची, पण खूपच लेट झालं, मग कंटाळा आला होता. परत म्हटलं किचन आवरायचं, परत झाडून घेऊन अजून एकदा फरशी पुसायची राहिलेली होती, मशीन लावायची होती, तशी बरीचशीच वरची कामं होती. स्वयंपाकातच एवढा वेळ गेलेला होता, त्यामुळं परत म्हटलं संध्याकाळी करूयात निवांत. आणि कडाकणी मी गव्हाचं पीठ त्यामध्ये गूळ हळद घालून फक्त वेलची पावडर टाकून, आता कडाकणी आमच्या घरात कोण खात नाहीत, फक्त उद्या जे येतात त्यांना वाढायसाठी थोडीशी, आणि देवाला जे पण आपण कडाकण्याची माळ घालतो त्याच्यासाठी 5 कडाकणी करायची. आणि देवीचे जे दागिने आहेत, जोडवी, मंगळसूत्र, वेणी, फणी काय असेल ते, आरसा ना खाऊचं पान वगैरे केलं जातं तेवढं करायचं, ते बांधायचं. आणि थोडेसे फक्त थोडंसं भरपूर तेल टाकून जरा भाजूनच घ्यावं म्हटलं, तळून काय आज मी करणार नव्हते, कारण खाता मागच्या वर्षी केलेली मी, पण कोण खात नाही ते तसंच नंतर पडून जाते. त्यामुळे जेवढं नैवेद्यासाठी लागणार आहे तेवढीच कडाकणी करणार होती. नंतर गॅस सगळा धुवून घेतला, किचनवरचा इकडचा तिकडचा पसारा स्वयंपाक करत असताना कसं सगळीकडे इकडे तिकडे आपण ठेवतो जिथं जागा दिसेल तसं, आणि परत झाल्यावर हे सगळं आवरून घ्यायचं असतं. त्यासोबत आज डोशाचं बारीक करताना थोडंसं उडलं होतं मिक्सरवर, तर म्हटलं मिक्सर पण पुसून घ्यावा, नंतर वाळून जाते ते तसंच. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.